नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, सगळेजण जीवाच्या रूममध्ये आलेले असतात. जीवाची रूम अगदी टापटीप आणि व्यवस्थित असते. तेव्हा ते पाहून जीवाला शॉकच बसतो. काव्याच्या तर पायाखालची जमीनच सरकलेली असते, तीही धावत धावत जीवाच्या रूममध्ये येते. इथे असणारे सर्व गिफ्ट्स, माझ्या आणि जीवाच्या प्रेमाच्या ज्या काही आठवणी होत्या त्या एका क्षणात गायब झाल्या असं काव्याला वाटत असतं आणि तिला खूप दुःखही झालेलं असतं. जीवाकडे डोळे मोठे करून ती रागातच पाहत असते. जीवा हा मिथुन काकाकडे पाहतो आणि जीवाला आता विश्वासच बसत नाही की रूम इतकी स्वच्छ झाली कसं, इथलं सर्व सामान, आमच्या दोघांच्या आठवणी गेल्या बरे कुठे. अगदी कोपरान कोपरा वेड्यासारखं तो चेक करू लागतो. काव्याला सुद्धा भीती वाटलेली असते की पण आता कुणाला सांगावं तरी कसं, तिला कळतच नसतं. पार्थ विचारतो, अरे जीवा तू एवढा पळत का आला, काय शोधतोय तू रूममध्ये आल्यानंतर? मिथून जीवाकडे पाहतो आणि काव्याला आता मोठा धक्का बसलेला असतो की अचानक हे सर्व झालं तरी कसं काय, कारण जीवा तर आमच्यासोबतच होता. मिथून म्हणतो, अरे बड्डे बॉय, किती घाण होती तुझी रूम. तुझ्या रूममध्ये साफसफाई करता करता अक्षरशः माझ्या नाकी नऊ आले. I don't like this, असं नेहमीप्रमाणे त्याचा डायलॉग मारतो. काव्या आणि जीवा एकमेकांकडे पाहत राहतात. जीवाला आता विश्वासच बसत नाही की इथल्या सर्व भेटवस्तू गेलं तरी कुठे. काव्याचे फोटोज, ग्रीटिंग कार्ड्स आणि प्रेमाच्या सर्व काही निशाणीच रूममध्ये नसतात. कुठे गेले असा तो विचार करू लागतो आणि कोपरान कोपरा पुन्हा एकदा तो चेक करू लागतो. तो मनातच विचार करू लागतो, इथे माझे आणि काव्याचे फोटोज होते, गिफ्ट्स होते, सगळे कुठे गेले? मिथून काकाने तर सगळं साफ केलं नसेल ना, असं त्याच्या मनामध्ये विचार येतो आणि तो मिथूनकडे पाहतो. मिथूनला विचारतो, काय रे जीवा, माझ्याकडे काय पाहतोयस? जीवा म्हणतो, अरे काही नाही, ते असं म्हणून गडबडलेलं असतो. नंदिनी विचारते, अहो जीवा, काय शोधताय तुम्ही? नक्की मला कळतच नाही आहे. उतरल्या उतरल्या इतके धावत पळत तुम्ही इथे कशासाठी आलात? जीवा गप्प राहतो, कारण त्याच्याकडे कोणतंही उत्तर नसतं. इथले फोटोज वगैरे गेले तरी कुठे, असं तो मनात विचार करतो. काव्या बोलून जाते की या फार्म हाऊसवर शेवटचं कोण आलं होतं? पार्थ आता धक्क्यानेच तिच्याकडे पाहतो आणि तिला विचारतो, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय? त्यावेळी काव्या म्हणते, नाही काही नाही, सॉरी, पण मला एवढंच म्हणायचं होतं की छान आहे तुमचं फार्म हाऊस, म्हणजे खूपच छान आहे. तेव्हा पार्थ हसतो आणि म्हणतो, हो आहेच, तरीही. काव्या म्हणते, तरीही कोणी याबद्दल काहीच आत्तापर्यंत बोललेलं नाही किंवा उल्लेखही केलेला नाही, म्हणून मी विचारलं की शेवटचं इथे कोण आलं होतं. तेव्हा सगळेजण पुन्हा एकदा आश्चर्याने त्याच्याकडे पाहतात. जीवासुद्धा अगदी घाबरलेला असतो आणि तो काव्याकडे पाहत असतो. विषय इथे उरकून काढण्याची सवय नाही आहे, विषय हा उकरून काढण्याची गरज नाही आहे, असं तो काव्याला म्हणत असतो. त्यावेळी पार्थ म्हणतो, कुणी आलं आणि कुणी नाही आलं तरीसुद्धा जीवा न चुकता इथे येतच असतो, हो की नाही जीवा? जीवा आता पार्थकडे पाहतो. काव्या अजूनच डोळे मोठे करून जीवाकडे रागाने पाहते. पार्थ म्हणतो की या फार्म हाऊसचं डिझाईन, इंटेरियर सगळं काही माझ्या जीवाने केलेलं आहे. इथे कुठल्या गोष्टी असाव्यात नसाव्यात हे सर्व क्रिएटिव्ह थॉट्स या जीवाचेच आहेत.
धक्क्याने पुन्हा एकदा पार्थकडे पाहते, कारण काव्याला खूप मोठा प्रश्न असतो की इथले सर्व गिफ्ट्स, आमच्या आठवणी, ग्रीटिंग कार्ड्स आणि ते सर्व कुठे गेले, जीवाने तर गायब केले नसतील ना, म्हणून ती जीवाकडे मोठे डोळे करून पाहते. पार्थ हसतच सर्वांना सांगतो की माझ्या जीवाचं अगदी विशेष प्रेम आहे या फार्म हाऊसवर. मला असं वाटतं की शेवटचं जीवाचं येऊन गेलं आहे. तेव्हा मिथुन जीवाकडे हसतच पाहतो. जीवाला काय उत्तर द्यावं हे कळत नाही, कारण काव्या आणि तोच दोघंही शेवटचे इथे येऊन गेलेले असतात. त्यानंतर पुन्हा कोणीही इथे आलेलं नसतं. काव्या अडूनच आता प्रश्न विचारते की म्हणजे त्यानंतर इथे कोणीच आलेलं नाही आहे का, असं ती पुन्हा एकदा प्रश्न विचारते. मिथुन म्हणते अरे कसं काय कोण येणार आहे, कारण तुमच्या लग्नापासून इथे कोणाला यायला चान्सच मिळाला नाही. नशीब आज आमच्या गबरू जवान म्हणजे जीवाला गबरू जवान असं मिथुन म्हणालेलं असतो. आज आमच्या गबरू जवानचा वाढदिवस आहे ना, म्हणूनच आम्हाला संधी मिळाली आहे. बाय the way मला सांगा, तुमच्या दोघांनाही हे देशमुख फार्म हाऊस आवडलं की नाही? तेव्हा नंदिनी म्हणते हो हो, खूप छान आहे, खूप छान आहे, आवडलं आम्हाला. नंदिनी जीवाचं कौतुक करत असते आणि म्हणते जीवा खूपच छान डिझाईन केला आहे तुम्ही फार्म हाऊस. तेव्हा पार्थ म्हणतो हो, टॅलेंटेड आहे माझा भाऊ आणि मी सुद्धा. मिथुन म्हणतो सगळ्यांना ना अगोदर मी टॅलेंटेड आहे. पार्थ विचारतो असं कसं काय? मिथुन म्हणतो असं कसं काय म्हणजे काय, अरे तुमच्या अगोदर मी येऊन इथे सर्व तयारी केली आहे. पार्थ हसतच म्हणतो I like this. Mithun आता नंदिनीला म्हणतो चला नंदिनी मॅडम, मी तुम्हाला अख्खं फार्म हाऊसची सफर करतो. वर गच्ची आहे, गच्चीच्या शेजारी ना खूप छान छान असं गार्डन आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. असं म्हणून मिथुन लगेच पार्थ आणि नंदिनीला घेऊन तिथून जातो. काव्या आणि जीवा तिथेच थांबलेले असतात. ते दोघंही आता एकमेकांकडे